शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. शिवसेना पक्ष व अशोका मेडिकवर आणि सिप्ला ब्रीथफी यांच्या संयुक्त विद्यमाने सातपूर विभागातील श्री गुरुदेव दत्त मंदिर, अशोकनगर येथे विभाग प्रमुख श्री वैभवभाऊ ढिकले यांच्या पुढाकाराने उपनेते दत्तानाना गायकवाड, महिला जिल्हाप्रमुख स्वाती पाटील, शाखा प्रमुख हर्षल आहेर, शिवसेना पदाधिकारी सुभाष गायधनी, डॉक्टर वृषाली सोनवणे, मंगला पवार, किशोर निकम, नरेश सोनवणे, योगेश जाधव, पंकज निकम, राहुल भावले, मयूर जुन्नरे, राहुल महाले, आदित्य गुंबाडे, विशाल शुक्ला व शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतला. विशेष सहकार्य अशोका मेडिकवरचे डॉक्टर संजोग हेडा, डॉक्टर हर्षदा तळेगावकर व सर्व स्टाफ.
त्यानंतर स्वाती पाटील, सुभाष गायधनी, अ, अ, दादा मेठे, पवारताई आणि चेतन सोनवणे आणि वैभव भाऊ या सर्वांचे मी आभार मानतो. त्यांनी आज आम्हाला संधी दिली इथं आरोग्य शिबिर सोबतच आज आम्ही अटॅक आल्यानंतर आपण ज्याला प्रथम उपचार म्हणतो सी पी आर, नेमका अटॅक आल्यानंतर काय करायचं, कसं ओळखायचं का हा हार्ट अटॅक आहे का पॅनिक अटॅक आहे, याबद्दल आम्ही एक छोटासा डेमो देतो. आणि आता मॅडमांना सांगतो.
दत्त महाराजांच्या सभागृहात आपण उभे आहे आणि अशी वेळ कोणाच्याच घरी येऊ नये ही दत्त महाराजांकडे प्रार्थना. पण आली तर आपण आपल्या व्यक्तीला सुरक्षित हॉस्पिटलपर्यंत कसं पोहोचवायचं हे आज आपण बघणार आहोत. हे आपलं प्रथम कर्तव्य आहे की आपला माणूस डॉक्टरांच्या हातापर्यंत सुरक्षित गेलं पाहिजे. तर हे एक छोटंसं काम आहे, ही एक संजीवनी बुटी आहे आपल्या प्रत्येकाला मिळालेली की ज्याच्यामधून आपण आपल्या व्यक्तीला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवू शकतो. सगळ्यांनी टीव्ही मध्ये बघितलं आहे की डॉक्टर छातीवर प्रेशर देतात, बघितलंय ना सगळ्यांनी? मग हे कुठल्या पद्धतीने देतात याची याची एक पद्धत आहे. जर कोणी आपल्या घरात कोसळलं, कोणी बाथरूम मध्ये पडलंय किंवा कोणी चक्कर येऊन पडलंय, घरात कोणी पाय घसरून पडलंय आणि अचानक बेशुद्ध झालंय, तर अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे? सगळ्यात पहिले म्हणजे घाबरून जायचं नाही. घाब- आपण जर घाबरलो तर जिला त्रास होतोय ती व्यक्ती अजून घाबरते किंवा बाकीचे घरातले लोक उचलून आणायचे. तर पेशंटला आधी फ्लॅट सरफेसवर झोपवणं गरजेचं आहे. तर ते कसं उचलणार? एक हात आपला मानेखाली असला पाहिजे, म्हणजे मानेचा जे काही स्नायू डॅमेज झाला असेल तो अजून खराब व्हायला नको. एक हात कमरेखाली आणि दोन्ही पाय सरळ. जर पेशंट बेशुद्ध आहे तर उचलल्यानंतर पेशंटचे पाय थोडेसे वर करायचे आहेत, जोपर्यंत आपण खाली ठेवत नाही तोपर्यंत. एकदा पेशंटला आपण फ्लॅट पोझिशनला झोपवल्यानंतर आपण आता सीपीआर द्यायला चालू करणार आहे. आपण आपण हे सगळं प्राथमिक केलेलं आहे. सगळ्यांनी दोन्ही हात वर करायचे.
डावा हातावर उजवा हात ठेवायचा. जे डावखोरे असतील त्यांनी डावा हात खाली ठेवायचा, उजवा वापरणारे उजवा हात खाली ठेवा. वरचा जो हात आहे तो लॉक करायचा. केला. पेशंट जवळ बसताना दोन्ही गुडघे पेशंटच्या छातीजवळ आले पाहिजे. हा देताना दोन्ही हात खांद्यातून प्रेशर द्यायचंय, हात इथून वाकवायचे नाही. इथे ठेवले. तीस वेळा तुम्हाला छातीवर प्रेशर द्यायचा आहे, दोनदा श्वास द्यायचा आहे. जर पेशंटला उलटी होत असेल, मळमळ होत असेल किंवा त्याच्या तोंडात काही अडकलं असेल तर श्वास द्यायचा नाही. डायरेक्ट तुम्ही हे देऊ शकता. दोन्ही निप्पलच्या मध्यभागी जो पॉइंट असतो तिथे आपल्याला दाबायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण नाशिक शहरामध्ये भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. आज प्रभाग क्रमांक दहा सातपूर विभाग या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सगळं एक संपूर्ण मी शहरभर फिरत असताना एक आनंदमय वातावरणामध्ये सर्व आरोग्य शिबिर होत आहे. खरं तर बाळा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिकवण दिलेली वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, त्या ऐंशी टक्के समाजकारणातूनच हे असे उपक्रम आपण सर्व सामान्य नागरिकांसाठी घेत असतो. आणि आमचं कर्तव्य आहे की या सर्व सामान्य नागरिकांपर्यंत पक्षाची पूर्ण भावना, पक्षाचे पूर्ण विचार पोहोचवण्याचे, त्याच काही त्या वाढदिवस हे एक औचित्य साधून संपूर्ण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे सर्व उमेदवार हे जे आज आरोग्य शिबिर जे आहे त्याचे जे नागरिक जे लाभ घेत आहेत त्याचा नक्की फायदा येणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल. आणि मी सर्व नागरिकांना विनंती करेन की आपण या आरोग्य शिबिराचा फायदा घ्यावा.
आज या ठिकाणी माझे बंधू वैभवजी डिकले यांनी या ठिकाणी हे जे आरोग्य शिबिराचं जे आयोजन केलेलं आहे, मी म्हणते सर्वात चांगली सेवा जी आहे ती आरोग्याची सेवा. कारण की काय होतं, धकाधकीच्या जीवनात जसा हा आपला कामगार वस्तीचा एरिया आहे, तर ह्या कामगार एरियामध्ये असल्यामुळे कुणी आपल्या आरोग्याकडे तेवढं लक्ष देत नाही. काही चाचण्या किंवा तपासण्या, आता मी डॉक्टर असल्याने मी सांगू शकते, कारण की कधी कधी काय होतात की पेशंट म्हणतात नुसतं औषधं लिहून द्या, आम्ही तपासण्यानंतर करतो. पैशांच्या अभावी त्यांना ते तपासण्या करता येत नाही. तर या ठिकाणी त्याने तपासण्यांचे जे आयोजन केलेलं आहे, तर नक्कीच अ, इथले जे सामान्य वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, त्यांनी या ठिकाणी इथे येऊन लाभ घेतला पाहिजे आणि या भगव्या सप्त्याला अ, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे या ठिकाणी. आणि मी माझ्या भावाला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देते. पुढील वाट अ, वाटचालीस तुला खूप खूप शुभेच्छा वैभव दादा. आणि तुझं यशस्वी जे राजकीय असू दे, त्याचं सामाजिक असू दे किंवा अ, व्यावसायिक असू दे, हे त्यांनी उत्तर उत्तर त्याची प्रगती होऊ दे आणि पुढील शुभेच्छा, पुढील वाटचालीस शुभेच्छा.
आज सत्तावीस चार दोन हजार पंचवीस महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून अ, अशोका अशोका मेडिकवर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि शिवसेना या संयुक्त विद्यमानाने आज आपण हे शिबिर ठेवलं होतं. त्या शिबिरात चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळाला आणि एक सी पी आर एक पद्धत आहे ती आम्हाला सुद्धा माहीत नव्हती. अटॅक आल्यावर काय केलं गेलं पाहिजे याच्या आधी, त्या पद्धतीला सुद्धा बऱ्याच लोकांनी करून पण बघितलं डेमो, चांगला रिस्पॉन्स मिळाला. तर आमच्या वहिनी तुषारीताई वहिनी यांनी पण आम्हाला याच्या अगोदर बी बऱ्याचशा शिबिराची मार्गदर्शन केले, त्यांना बघून आम्ही हे मार्गदर्शन शिकलेलो आहे. आणि आज वेळात वेळ काढून आमचे महानगर प्रमुख प्रथमेश भाऊ गीते यांचाही आम्हाला वेळ लाभला, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. आणि माझा सर्व मंडळींना आणि सर्व जनतेला आव्हान आहे का या शिबिराचे आयोजन केले असून तर तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.